जय शिवराय सर्वांना. तर आज केला होता बाजार आमटीचा बेत. तर सगळ्यात आधी आहे ना मी भाकरी बनवायला सुरू केलं आहे. तर सगळ्यात आधी मी ज्वारीच्या भाकरी बनवून घेते. ज्वारीच्या भाकरी आणि बाजार आमटी एक नंबर लागते. कोणकोणाला बाजार आमटी म्हणतात, शिपी आमटी म्हणतात, पण ह्या बाजार आमटीचं पाकिट म्हणजे प्रीमिक्स भेटतं बाजारात, तर ते आणलं होतं. तर ते एकदा प्रीमिक्सची भाजी करून बघा, एकदम मस्त होते. आणि ती भाजी आपण ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी आणि सोबत इंद्रायणी राईस याच्यासोबत मस्त कॉम्बिनेशन आहे. याच्यासोबत एकदम भारी लागते. जे नॉनव्हेज नाही खात त्यांच्यासाठी तर हा बेस्ट उपाय आहे. तुम्ही ह्याच्यात सोयाबीन पण टाकू शकता, एकदम भारी लागतं. शिजवून टाकायचे सोयाबीन, तर नॉनव्हेजचा फीलच येतो त्याला, एकदम भारी. तर ही बाजार आमटी आपण तेलामध्ये टाकायची. दोन चमचे तेल घेतले आणि हे तेलात टाकायची मस्तपैकी. अर्धा लिटरचं पाकीट भेटतं आणि हे सर्व टाकायचे त्यात. आणि एकदम भारी अशी बाजार आमटी होती. गरम पाणी करून घेतले पलीकड, तर ते गरम पाणी त्यात टाकायचं आणि एकदम मस्त अशी त्याला छोटीशी उकळी येऊन द्यायची, हलवून घ्यायचं आणि छोटी उकळी येऊन द्यायची आणि एकदम भारी अशी तयार आपली बाजार आमटी होते. तर ही बाजार आमटी एकदा करून पहा, एकदम भारी लागते. Thank you.